माध्यमिक प्रशाला वडवळ येथे सायबर सुरक्षेबद्दल मार्गदर्शन, शिक्षक, विद्यार्थी व कर्मचाऱ्यांनी घेतला कार्यक्रमाचा लाभ. सोलापूर पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठातील संगणकशास्त्र संकुल, क्विक हिल फाउंडेशन आणि माध्यमिक प्रशाला वडवळ तालुका मोहोळ यांच्या संयुक्त विद्यमाने सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा आयोजित मार्गदर्शन करण्यात आले. यावेळी शिक्षक, विद्यार्थी आणि कर्मचारी असे एकूण दोनशे चाळीस जणांना सायबर सुरक्षेबद्दल संगणकशास्त्र संकुलातील प्रदीप बिराजदार व रोहित सावंजी यांनी सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा या विषयावर माहिती दिली. सदरील कार्यक्रम आज गुरुवार दिनांक एकोणतीस रोजी सकाळी वडवळ येथे माध्यमिक प्रशालेत संपन्न झाला. आजच्या ऑनलाईन युगामध्ये होणाऱ्या विविध प्रकारच्या फसवणुकीबद्दलची उदाहरणांद्वारे माहिती देण्यात आली. कोणत्याही गोष्टीवर विश्वास ठेवण्यापूर्वी त्या गोष्टीची शहानिशा करावी. त्यासाठी ओ टी पी कोणालाही सांगू नये. अनोळखी नंबरवरून आलेल्या फोन कॉलची पडताळणी करून घ्यावी. व्हॉट्सअप व इतर सोशल मीडियावरील मेसेज व लिंकची शहानिशा करावी व त्यानंतर पुढील प्रक्रिया करावी. नवीन नंबरवरून कॉल आल्यास धैर्याने पाऊल उचलावे. पासवर्ड स्ट्रॉंग करून आपली माहिती सुरक्षित करावी. तसेच आपली माहिती ही आपली जबाबदारी असल्याचे सांगण्यात आले. या प्रसंगी प्रशालेचे प्राचार्य एस डी गायकवाड यांनी स्वतःसोबत फसवणुकीबद्दल घडलेली हकीकत सर्वांसमोर कथन केली. स्वतः सध्याच्या काळातील किशोरवयीन मुली व मुलांनी सोशल मीडियाचा वापर अगदी सावधतेने केला पाहिजे. प्रौढ व शिक्षित व्यक्तींकडून मुलांनी सोशल मीडियाबद्दल माहिती जाणून घेतली पाहिजे. यावेळी संगणकशास्त्र संकुलातील विद्यार्थी प्रदीप बिराजदार, रोहित सावंजी, प्राचार्य S D Gaikwad, quick heal फाउंडेशनच्या पदाधिकाऱ्यांसह प्रशालेचे शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी आणि विद्यार्थी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
ते तुम्हाला वाटतं की तुम्ही ते काढल्यानंतर ते निघून जाते, पण ते तसे नसते. समजा तुम्ही तरी एखाद्या पुस्तकाची, मोबाईलची काहीतरी सर्च केलं त्याच्यावर, तर तुम्ही जे काही सर्च करता त्याच्यावर ते सर्व काही तसंच राहतं. आणि तुम्ही जेव्हा गुगलचा यूज करता, वेबसाईट यूज करता, तर ती माहिती तसेच तसे राहते. आणि समजा तुम्ही एखाद्या फ्लिपकार्टवर एक काहीतरी मोबाईल सर्च केला, समजा तर त्याने एक पंधरा हजाराची प्राइस धरून चाला उदाहरण काय, आणि तुम्ही पुन्हा गुगलवर गेला आणि त्याच.